Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मऊसूद असे एकदम छान असे एकदम चविष्ट दिवाळी स्पेशल असे शेवचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहे, कळीचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहे. मस्त झालेले आहेत, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण हे बनवलेले आहेत. तुम्हाला बघूनच कळत असतील किती छान असे हे लाडू झालेले आहेत. नक्की तुम्ही या दिवाळीला या पद्धतीने शेवचे कळीचे लाडू नक्की बनवून बघा. साध्या सोप्या पद्धतीने क शेव पाडून आपण हे छान असे लाडू बनवलेले आहेत. मस्त एकदम छान असे तुम्हाला बघून कळत असतील किती छान झालेले आहेत. एकदम शेव कशी पाडायची, पाक कसा बनवायचा, एकदम साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे, सगळं प्रमाण सांगितलेलं आहे परफेक्ट असं. नक्की करून बघा, तुमचे पण लाडू छान होतील. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम मी अर्धा किलो इथे बेसन घेतलेलं आहे. हे बेसन मी आता स्वच्छ चाळून घेणार आहे. म्हणजे बेसन स्वच्छ चाळून घेतलं की ते हलकं फुलकं होतं आणि भिजवताना त्यामध्ये गाठी होत नाहीत. बघा या पद्धतीने बेसन सुरुवातीला आपण चाळून घ्यायचं. हे मी विकतचं बेसन घेतलेलं आहे, तुम्ही डाळ दळून आणलेलं सुद्धा बेसन घेऊ शकता, घरी बनवलेलं. इथे बघू शकता हे बेसन मी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. मी या भांड्यामध्ये काढून घेते. बेसन आपण आता भिजवून घेणार आहे. आता मी अर्धा किलो इथे बेसन घेतलेलं आहे. आता इथे थोडंसं मीठ टाकायचं, गोड पदार्थामध्ये थोडं मीठ टाकायचं म्हणजे त्याची चव वाढते. इथे थोडंसं मी मीठ टाकून घेते, यामध्ये मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी थोडं थोडं पाणी घालत हे छान असं बॅटर बनवून घेणार आहे. आणि पाणी किती मला लागलं ते मी तुम्हाला शेवटी सांगते. इथे बघू शकता या पद्धतीने अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला, व्यवस्थित असं मऊसूद असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने हे पीठ मी घेतलेलं आहे. मी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवते, आपलं पीठ कसं तयार झालेलं आहे ते बघू शकता. अजिबात गाठी नाहीत, अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत. या पद्धतीने आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता या पद्धतीचं हे पीठ आहे. बघा कन्सिस्टन्सी बघा. आणि या कपने मला दोन कप पाणी लागलेलं आहे. तुम्ही कमी जास्त तुम्हाला लागू शकतं, बेसनवर बेसनवर पीठ कमी पाणी कमी जास्त लागू शकतं. इथे बघू शकताय. त्यासाठी आता शेव पाडून घेणार आहे. दुसरीकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. शेव शेवचा साचा प्लेट घेतलेली आहे, साच्यामध्ये प्लेट घालून घेतलेली आहे. खरबरीत भाग असतो तो खाली घालायचा आणि त्याला तेल पण लावून घेतलेलं आहे. साचा तयार करून घेतलेला आहे आणि चमच्याने मी असं पीठ यामध्ये भरून घेते. दाबून पीठ भरायचं, अजिबात जागा ठेवायची नाही. इथे बघू शकताय तेल गरम झाले का ते चेक करूया. इथे थोडंसं पीठ टाकायचं यामध्ये. बघा छान असं तेल गरम झालेलं आहे. कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. आता आपण याच्यामध्ये शेव सोडून घेणार आहे. बघा या पद्धतीने मी शेव सोडून घेते, जास्त दाट नाही, थोडीशी पातळ अशी शेव सोडून घ्यायची आणि याच्यावरच्या बुडबुड्या थोड्या कमी झाल्या की पलटी करून घ्यायची. जास्त कडक आपण ही तळून घेणार नाही. मऊ अशी शेव आपल्याला तळून घ्यायची आहे, पण जास्त कच्ची पण ठेवायची नाही. मी तुम्हाला दाखवते दोन्ही साईडच्या बुडबुड्या कमी झाल्या का आपण ही शेव काढून घेणार आहे बघा. थोडीशी मऊच काढायची म्हणजे आपल्याला ही अशी शेव लागते बघा. मी तुम्हाला दाखवते प्लेटमध्ये काढून बघा. या पद्धतीची शेव आपली असली पाहिजे बघा, म्हणजे लाडू छान असे तयार होतात बघा आपले. इथे बघू शकताय मी दुसरी पण घातलेलं आहे बघा. आता ह्या पण पलटी करून मी काढून घेते बघा. छान असं तेल नितळून काढून घ्यायचं बघा. पटपट बनली जाते बघा छान अशी, अजिबात कडक आपल्याला काढायची नाही, मऊ अशी काढायची आहे. सगळी मी इथे बनवून घेतलेली आहे. तुम्ही अशी सगळी बनवून घेऊन चुरून घेऊ शकता किंवा थोडी थोडी हाताने तुम्ही बारीक करून घेऊ शकता. मी हातानेच ही चुरून घेणार आहे बघा. मऊ शेव आहे, मी झाकून ठेवली होती करत करत, त्यामुळे ही मऊ अशी राहिलेली आहे बघा. इथे बघू शकताय मी थोडी घेऊन ताटामध्ये अशी पटकन हातानेच ही छान अशी कुस्करून घ्यायची, अशी चुरून घ्यायची बघा. मऊ आहे त्यामुळे पटकन अशी बारीक होते बघा. या पद्धतीने मी हातानेच बारीक करून घेतलेले आहे. तुम्ही मिक्सरवर बारीक करू शकता, पण मिक्सरवर जास्तच बारीक होते. आपली शेव मऊ होती त्यामुळे हाताने छान अशी बारीक झालेली आहे. शेवचे लाडू आहेत त्यामुळे शेव अशी थोडी दिसली पाहिजे, छान अशी दिसते बघा आणि चवीला छान लागतात. आता आपण शेव बारीक केलेले आहे त्यामध्ये थोडेसे मनुके घालून घ्यायचे. इथे मनुके घातलेले आहेत आणि इथे मी वेलची पूड घातलेली आहे आणि थोडेसे तुपावर मी तळून घेतलेले आहेत. इथे काजूचे तुकडे जर थोडेसे असे छान चव लागतात बघा आणि छान टिकतात, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घाला. इथे आपण वेलची पूड, मनुके आणि काजूचे काप यामध्ये मिक्स करून घ्यायचे. हे तयार करून घेतलेलं आहे. पाक करायच्या आधी तयार करून ठेवायचं. इथे बघू शकता इथे पाक तयार करण्यासाठी इथे बघा आता पाचशे आपण अर्धा किलो बेसन घेतलं होतं, त्यासाठी मी अर्धा किलोच इथे साखर घेतलेली आहे आणि साखर बुडेल एवढं मी पाणी घालून घेते. इथे बघू शकताय अंदाजे मी इथे पाऊण कप पाणी घातलेलं आहे. आता साखर बुडेल एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त कमी नाही जास्त जास्त पण घालायचं नाही. आता आपल्याला याला सतत हलवत साखर विरघळून घ्यायची आहे यामधली. इथे बघू शकता आता पाक बनवणार आहे त्यासाठी सर्वात आधी आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. इथे साखर विरघळलेली आहे. आता यामध्ये थोडंसं दोन चमचे मी दूध घालते. दूध घालून याला उकळी काढून घ्यायची, म्हणजे जी काही साखरेमध्ये मळी असते ती निघून जाते. इथे बघू शकता याला उकळी आलेली आहे आणि जी मळी असते ती साईडला अशी येते बघा यावर. आता ही मी मळी काढून घेते. इथे बघू शकता या पद्धतीने उकळी आलेली आहे याला. आता ही मळी सगळी काढून घेते बघा. या पद्धतीने अशी मळी काढून घ्यायची बघा, म्हणजे पाक आपला एकदम चांगला तयार होतो बघा. इथे सगळी मळी काढून घेतलेली आहे, स्वच्छ असा पाक आपला तयार झालेला आहे बघू शकताय. आता उकळी आल्याच्या नंतर पाच ते सात मिनिटं छान उकळून घेतलेला आहे. आता तुम्ही बघा याच्यावर आपण याला एक तार अशी तयार होते. मी तुम्हाला चमच्याने दाखवलेल्या हातावर घेऊन दाखवते बघा. हे थोडंसं थोडंसं हातावर घेऊन थंड करायचं थोडंसं आणि बघा या पद्धतीने याची एक तार तयार होते. मी तुम्हाला दाखवते, चमच्यावर घेऊन सुद्धा दाखवलेलं आहे. एक छान अशी तार तयार होते. तुम्ही हवं तर चेक करताना गॅस बंद करा. उकळी आल्यानंतर मी हे एकदम लो फ्लेमवर छान उकळून घेतलेलं आहे. चेक करत राहायचं. पाक छान तयार झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे. आता आपण थोडा थोडा पाक करून यामध्ये घालून घेणार आहे. इथे बघू शकताय थोडा मी घालून घेते, थोडा नंतर घालायचा अंदाज घेतच आपण यामध्ये पाक घालून घेणार आहे. आता पाक घातलेला आहे थोडा, बघू शकताय थोडा पाक घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे, खाली वर करत असं छान असं सगळीकडे पाक मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे सगळ्या आपल्या जी शेव आहे त्याला सगळा पाक लागला जातो, छान असं पाक यामध्ये मुरतो बघा. इथे मिक्स करून घ्यायचा, अंदाज घेतच पाक घालायचा. मिक्स करून घेतला आणि नंतर मी सगळा पाक यामध्ये घातलेला आहे. परफेक्ट असं प्रमाण झालेलं आहे, सगळा पाक बसलेला आहे बघा. इथे बघू शकताय आता यामध्ये पाक घातलेला आहे, सगळं मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित असं बघा. सगळीकडे व्यवस्थित खाली वर करत असं हलवत आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला छान असं आपण सगळीकडे एकसारखं करत असं असं हलवून आपल्याला दाबून ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला छान असा पाक मुरला जातो. इथे बघा मी याला एकसारखं करून सगळीकडे असं दाबून ठेवते बघा. आता एकसारखं करून असं दाबून ठेवायचं आणि याच्यावर झाकण ठेवून अर्धा ते पाऊण तास हे छान असं भिजण्यासाठी ठेवायचं आहे. इथे बघू शकता छान असं दाबून घेतलेलं आहे. याच्यावर झाकण ठेवून मी याला अर्धा ते पाऊण तास असं छान असं ठेवून देणार आहे. म्हणजे पाक छान असा मुरला जातो याच्यामध्ये. इथे बघू शकताय छान असं मी याला भिजत ठेवणार आहे. बघू शकताय आता इथे मी याला एक तास ठेवलं होतं, तुम्ही अर्धा पाऊण तास ठेवा, चेक करून आपल्याला घ्यायचं आहे. इथे बघू शकता एक तास मी याला ठेवलं होतं. वरून थोडंसं तुम्हाला कोरडं वाटत असेल पण खाली थोडंसं ओलं असतं, असं मिक्स करून घ्यायचं म्हणजे सगळीकडे पाक असा लागला जातो. छान असा पाक यामध्ये मुरलेला आहे. बघू शकताय कोरडं झालेलं आहे म्हणजे पाक छान असा मुरलेला आहे. इथे आपल्याला तळापासून असं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं सगळीकडे हे मिक्स होतं आणि छान आपल्याला सगळे लाडू छान बांधता येतात, वळता येतात बघा. हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण लाडू बांधून घेणार आहे बघा. छान असं याचं लाडू बांधून घेणार आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. या पद्धतीने छान मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण लाडू बांधून घ्यायचे आहेत बघा या पद्धतीने. इथे बघू शकताय थोडं मिश्रण घेऊन मी लाडू बांधते. थोडं थोडं मिश्रण घेऊन आपण थोडंसं हे मिश्रण आपलं कोमट आहे बघा, तोवर पटपट आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत बघा. जास्त थंड झाले की लाडू वळता येत नाहीत, त्यामुळे मी छान असं थोडंसं मिश्रण घेऊन लाडू छान असं वळून घेते बघा. छान लाडू बांधून घेते, बनवून घेते बघा. इथे छान असा लाडू मस्त तयार झालेला आहे बघा, मस्त एकदम छान असं सगळं आपलं प्रमाण परफेक्ट झालेलं आहे. बघू शकता लाडू मस्त झालेला आहे. आणि आता मी दुसरा पण त्याच पद्धतीने बनवून घेते. बघू शकता या पद्धतीने छान असे लाडू वळले जातात बघा मस्त. तुम्ही लहान मोठे तुमच्या आवडीने तुम्ही लहान मोठं बनवू शकता बघा. ते दुसरा पण लाडू छान बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी सगळे लाडू बनवून घेणार आहे. इथे बघू शकता छान आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत बघा. या पद्धतीने मी थोडेसे मोठेच बांधलेले आहेत. तुम्ही लहान मोठे तुमच्या आवडीने तुम्ही बांधू शकता. छान मस्त तयार झालेले आहेत. बघू शकता एकसारखे सगळे आपले लाडू तयार झालेले आहेत. मस्त झटपट आणि छान साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी सांगितलेली आहे. या दिवाळीला तुम्ही या पद्धतीने छान असे शेवचे लाडू, कळीचे लाडू नक्की बनवून बघा. मऊसूत साध्या सोप्या पद्धतीने आपण बघा बनवलेले आहे. तुम्हाला बघून कळत असेल किती मऊसूद आणि चविष्ट हे लाडू बनतात बघा. व बुंदीच्या लाडवापेक्षा हे साध्या सोप्या पद्धतीने छान बनतात बघा आणि चवीला पण छान लागतात. नक्की या पद्धतीने तुम्ही लाडू बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.